माझी वाणी तुझे वर्णे बोलना, माझी वाणी तुझे वर्णे बोलना.
ये दशे चरित्र केले नारायणे, ये दशे चरित्र केले नारायणे, रांगता गोदने राखिता आहे. हे सोंग सारिले या रूपे अनंते, पुढे बहुत करणे आहे. आहे तुका म्हणे धर्म संस्थापणे, आहे तुका म्हणे धर्म संस्थापणे, केला नारायण अवतार. माझे वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे दे प्रेम काही काळा. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबा श्री सद्गुरु दास तुका. परम परमात्मा परम परमात्म्याला नमस्कार करू, संत महात्म्याला नमस्कार करून आजचा जो प्रसंग श्रावण मास निमित्त पुराण सांगाते निमित्त जो शेवटचा दिवस गोड व्हावा म्हणून ज्यासाठी आपण यासाठी केला होता ठास, शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवट गोड व्हावं म्हणून हे जे काही अट्टहास आहे आणि ज्या चरित्राने आपल्या शेवट दिवस गोड होतो असं चरित्र ज्याचं आहे आणि ते वर्णन करण्यासाठी माझी तुकोबाराय आहे. केवळ आपण तो महाराज भगवान परमात्मा, कारण वेळ नाही येता आम्हाला का विनान तुकारामाच आहे, कारण आमची गाडी कशी उशिरा उशिरा सुटून टाइमला गाठायची गाडी आहे.
असो एक प्रेम आहे. मी काही कीर्तनकार महाराज नाही, फक्त दास मी दुर्बळ वैष्णवाचा, फक्त दास दुर्बळ या स्वरूपातून एक प्रेमाच्या अंती प्रेम. मी कीर्तनकार म्हणून कीर्तन करतो म्हणून नाही येणार, फक्त प्रत्येकातल्या अवस्थेला प्रत्येकाकडनं पाया पडून त्याच्याकडनं रामकृष्ण हरी म्हणून घ्यायचा आपण तो, हेच आमचा ध्येय आहे. या नात्याने वेळाभावी जसं ज्याचा आपण तो त्या सद्गुरूंनी मला बोलवी, ज्या भगवंतांनी जशी कृपा करवी त्या प्रकारे. कारण मी तेलुगू असल्यामुळे मराठी बोलायला जरा चावळ झाले, पण एक प्रेमाच्या अंती मी इथे येतो. केवळ चिंतन करत असताना असा अनंत रूपात अनंत वेशात नटलेला तो भगवान परमात्मा आहे. तो भगवान परमात्माचे स्वरूप सांगत असताना एक निर्गुण आहे, एक सगुण आहे. सगुण निर्गुणाचा ठाव विटे पाव धरियले, असा सगुण तोच आहे, निर्गुण तोच आहे. सगुण सेवा आहे, निर्गुण प्राप्ती आहे, याच्यात काही बदल नाही. फक्त केवळ असा अनंत वेशात अनंत आपण तो नटधारी जो भगवान परमात्मा त्यावेळेस एकदम आपण तो असं चर ज्यानं चरित्र केलेलं आहे, ते चरित्र उच्चार करण्यासाठी, चिंतन करण्यासाठी, ज्या अभंगावर बोलण्यासाठी महाराजासारखं आपण तो महाराज चिंतन फक्त येता मती ज्यांच्या कृप्रसादातून जी काही आपण तो महाराज चरित्र उच्चार करून ज्या चरित्राने पापाचा नाश, ज्या चरित्राने अपवित्र शरीर पवित्र होतं, असं चरित्र त्या गोकुळात केलेलं चरित्र उच्चार करण्यासाठी हा महाराजांचा अभंग आहे. महाराज या अभंगाच्या पहिल्या चरणात म्हणतात, येदसे चरित्र केले नारायणे, रंगता गोधने गाठी काही. असं प्रत्येक, कारण दशेची प्रकरण सांगत असताना, कारण आता दशेचे शब्द आहेत, पण दशा म्हणजे प्रत्येक अवस्थेत तो भगवान परमात्मा त्या गोकुळीत कसा चरित्र केला असे अनेक आपण तो महाराज. कारण तो भगवान परमात्मा इथे येण्यासाठी कारण काय? कारण भगवान परमात्म्याला आणा प्रार्थना करून आणावं लागतं. संत आपोआप येतात. आम्ही तुम्ही सगळे आपल्या कर्मानुसार इथं आपण जन्म घेतो महाराज. पण जे काही आपण तुम्हाला असा तो भगवान परमात्मा पापी जे अभक्त मातले जे फार, ज्याचं या धरणीवर ओझ झालेलं आहे, आणि ते ओझ झाल्याच्या नंतर, कारण युगे युगे या भरतभूमीवर अधर्म जग अधर्म जेव्हा होतो त्यावेळेस ही पृथ्वी त्या भगवान परमात्म्याकडे जाते. सगळे देव लोक विशेष वरदान आपण तो जातात आणि त्याची प्रार्थना करतात आणि त्या भगवान परमात्म्याचा. आणि प्रत्येक भगवंत नाही, पण एका भक्तासाठी भगवान परमात्मा दहा अवतार घेतले. भक्ता कारणे येणे घेतली शियाळी, दहा गर्भवास सुसले वनमाळी. केवळ एका भक्तासाठी आता चरित्र मी सांगत बसत नाही. अंबऋषी राजासाठी, अंबऋषीसाठी जन्म सुसेले, दुष्ट निर्धारिले किती. अंबऋषी राजासाठी दहा पण तो अवतार, दहा गर्भवास सुचलेले आहे महाराज. का भक्तासाठी काय करतो काय सांगता येत नाही महाराज. म्हणून चिंतन करत असताना ज्यावेळेस पहिला जो काही अवतार आहे त्याचं नाव आहे मत्स्य अवतार. मत्स्य कच्छ वरा वामन परशुराम. आता आज वामन जयंती आहे महाराज, आज वामन जयंती आहे. आता गुलाल करून आलो दिसतो दिलसुख नगरला. केवळ अशा प्रकारची एवढ्या पळापळीत सगळे नामबा तुकाराम यांचं चिंतन करत असताना केवळ आपण तो महाराज परिस्थितीला ही जी काही अवस्था महाराज वर्णन करतो. म्हणूनच मत्स्य कच्छ वरा वामन परशुराम राम आणि कृष्ण आणि बौद्ध आणि कलंकी, आता आणि ते व्हायचं आहे. म्हणून हे सगळं अधर्म जग चालले महाराज. म्हणून महाराज हे जे काही अवस्था अशा अनेक तुम्हाला आपण तो वर्णन करता येते. प्रत्येक मत्स्य अवतारमध्ये शंकासूरवर शंकासूर दैत्याचा उद्धार केला. पृथ्वी रसातळाला चालली होती त्यावेळेस कासव स्वरूपात आपण तो भगवान परमात्मा पृथ्वीला आधार देऊन पृथ्वीचं रक्षण केलेलं आहे महाराज. केवळ आपण तो त्याच्या पुढे जाऊन जरी आपण तो महाराज वरहा हिरण्यगर्भस्य हे जी काही आपण तो महाराज तेव्हाही पृथ्वीला डुकराचा अवतार घेऊन वराह अवतार धारण करून, म्हणूनच दहा अवताराचं वर्णन करत जातात. मत्स्य अवतार गोविंदा गोविंदा, हा वराह अवतार गोविंदा गोविंदा, वामन अवतारा गोविंदा गोविंदा, जे काही आपण तो चिंतन आहे महाराज. असं जे काही आपण तो हे जे काही आपण तो प्रत्येक अवताराचं, म्हणून भगवान परमात्माचे अंश अंशांश आणि पूर्ण आणि पूर्णोत्तम जे काही या दोन दहा अवतारामध्ये या दोन अवताराचं चरित्र विशेष वर्णन आहे महाराज. एक राम अवतार हे पूर्ण अवतार आहे, पण भक्ताची इच्छा पूर्ती करू शकली नाही का? वाल्मिकाने जसं लिहिलेलं आहे वर्तो निदावेन नामामध्ये, कारण ज्यावेळी शेतमा पण तो लिहिलेल्या अक्षराला खोडाकाढ दिलेली नाही महाराज. कारण हे सामर्थ्य कशाचे?
वाल्मिकाचा वाल्मिक महर्षी झाला राम. रामचरित्र, ज्या रामाचं चरित्र जी काही आपण शतकोटी रामायण ज्यांनी तयार केलं आणि ज्या शतकोटी रामायणात जी काही त्या त्या रामायणा आधारित तो भगवान परमात्मा त्याच्या शब्दावर ऐकले, याचा परिणाम काय? एक राम नामाचं सामर्थ्य आहे महाराज. म्हणून राम नामाच्या आपण किंमत देऊ शकत नाही महाराज. राम नामाची किंमत राम नाम आम्हाला समजलेलं नाही आज या अवस्थेला. म्हणून देवापेक्षा नामात बल आहे. रोज मी ते सांगत आहे बापू. म्हणून चिंतन करत असताना आज जी काही अवस्था, म्हणून जी काही राम कृष्ण म्हणून माऊलीनी एका ठिकाणी म्हणजे राम
रामकृष्ण नामे
राम कृष्ण नामे हे दोही साधे हृदय मंदिरे स्मराकारे आपोली आपण करा सोडवण. कोणी कोणाला सोडवा येत नाही बरं का. आपला आपणच याच्यातून मुक्त व्हायचंय. हा, पण आता मला कोणी सोडवा येईल का, मला काही ज्ञानोबा काय त्याची कुठलीच आशा करू नका. फक्त याच्या आम्हाला सोडवणारे हे दोनच आहेत. हा, म्हणून या बंधता म्हणूनच मला रामकृष्ण नामे दोही साधे हृदय मंदिर स्मराकारे आपोली आपण करा सोडवण संसार बंधन तोडा वेगीन. या संसार बंधातून सुटण्याचा मार्ग भगवंताचं नाम आहे राम आणि कृष्ण हे दोन मालिक आहेत महाराज. राम आचरणीय आहे आणि कृष्ण उच्चार करून हरी आचरणाचं उच्चारणाचं सगळं दोष करणार, म्हणून राम कृष्ण हरी सगळा दोष परिहार होण्याचं मंत्र या कलियुगामध्ये. म्हणून या दोन अवताराचं विशेष वर्णन करत असताना राम अवतारामध्ये भक्ताची इच्छा पूर्ती करू शकले नाही का? जांबुवंताने सगळं रावणाला मारलं, रावणाला मारल्याच्या नंतर सगळं काय आपण तुम्हाला सगळ्या आपण तुम्हाला वानर सैन्याने सुग्रीवाने सगळी आपली इच्छा व्यक्त केली, इच्छा व्यक्त केला. तसंच जांबुवंतानं सुद्धा आपण तो महाराज इच्छा व्यक्त करतो. काय म्हणतो? रामा माझी एक इच्छा अशी आहे, तुझ्या संग कुस्ती खेळावं असं माझी इच्छा आहे, म्हणजे युद्ध करावं अशी माझी इच्छा आहे. त्यावेळेस रामचंद्र प्रभू जांबुवंताला सांगतात, जांबुवंता एक वचनी एक पत्नी आणि वाल्मिकानं जसं लिहिले तसं मला चालेल, याच्यात पण मी जोपर्यंत कृष्णावतार घेईन आणि त्यावेळेस तुझ्या संग मी तुझी इच्छा पूर्ती करेन. हे शब्द दिलेले ते शब्द पूर्ती करण्यासाठी पूर्ण अवतार म्हणजे भगवान कृष्ण. म्हणून चिंतन करत असताना आणि इकडं त्यावेळेस तो भगवान परमात्मा ही जी की द्वापार युग लागला आणि त्या द्वापार युगामध्ये आपण तो महाराज म्हणून प्रत्येक अधिष्ठान स्वरूप भगवान परमात्मा आहे महाराज. कृतयुगाचा अधिष्ठान स्वरूप श्रीमन नारायण, त्रेतायुगाचा अधिष्ठान स्वरूप रामचंद्र प्रभू आणि द्वापार युगाचा अधिष्ठान स्वरूप भगवान परमात्मा भगवान कृष्ण आणि कलियुगातला जो काही अधिष्ठान स्वरूप भगवान परमात्मा विठ्ठल पांडुरंग आहे महाराज. गाव असल्यावर पाटील राहते का नाही? का राहीना? पाटील नाही ते गाव आहे का? आता कसलंही असं पाटील, मला त्याचं काही वर्णन करायचं नाही, कारण गाव आहे तेव्हा पाटील आहे ना, तसं युग आहे त्यावेळेस भगवान परमात्मा अधिष्ठान स्वरूप आहे. एक चिंतन करत असताना महात्मे सांगतात की ज्यावेळी शेकमा तो असा तो भगवान परमात्मा अधिष्ठान स्वरूप. इकडे आता नंदाचं चरित्र पूर्वजन्माची कथा आहे. नंद आणि यशोदा, वसुदेव आणि देवकी, कंस हे सगळेच आपण तो पूर्वजन्माच्या कथा आहे. आणि त्यावेळी शेकमा तो महाराज त्यांनी या द्वापार युगामध्ये राजा नंद आणि यशोदा तपस्या करतात आणि तपस्याला वराहमी झालेला तो भगवान परमात्मा इच्छा पूर्ती दाता, भक्ताची इच्छा पूर्ती करणारा एकच माझा भगवान परमात्मा आहे महाराज. कोणी आपण तुम्हाला हे संसारिक जीव आपली इच्छा पूर्ती करू शकत नाहीत बापू. म्हणून महाराज इच्छा दाता तो भगवान परमात्मा त्यांची इच्छा पूर्ती करण्यासाठी, वसुदेव देवकीची इच्छा पूर्ती करण्यासाठी आणि तो भगवान परमात्मा मथुरेत पण तो देव आता चरित्र आहे. वसुदेव आणि देवकी कारागृहात जेलमध्ये आहेत महाराज. आणि ज्यांनी सहा मुलं मारलं त्या देवकीचं बाळ हत्येचं पातक त्याच्या कंस राजाला लागलं. आणि त्यावेळी एकदम आपण तो महाराज मग इकडे भगवान ज्यावेळेस केवळ आपण तो महाराज सगळे ऋषीश्वर पृथ्वीच्या क्षीरसागराच्या ठिकाणी केवळ आपण तो प्रार्थना करतात, त्यावेळेस त्यांना समजावून पाहतो. आणि त्यावेळी इकडे आपण तो महाराज सगळ्याला अभयाचं उत्तर, तुम्ही चला मी येतो. अजून सुद्धा बघा शब्द आहेत, अजून सुद्धा शब्द आहेत, तुम्ही चला भाऊ मी येतो आहे का नाही? हा? चिंतन आहे बापू. केवळ आपण तो तुम्ही चला मी येतो असं भगवान परमात्म्याच्या मुखात श्रीमन नारायण भगवान परमात्मा क्षीरसागराच्या ठिकाणी तुम्ही चला मी येतो, सगळ्याला अभय उत्तर केलं. आणि ते निघा. आणि तुम्ही काय, कोणी गोपाळ व्हा, कोणी गाई व्हा, कोणी वासर व्हा, हे सगळं त्यांना सांगून सगळ्याला आपण तुम्हाला पाठवलं. आणि तो भगवान परमात्मा शेषाला आपण तो शेषाकृती बोली लक्ष्मीचा वर, चला अवतार घेऊ आता. म्हणलं मी येणार नाही आता. शेष नारायण म्हणले मी येणार नाही, तुमच्या संग येऊन मला काय फायदा आहे? चौदा वर्ष वनवासात काय काय तुम्ही मस्त फळ सीतामाई वहिनी तुम्ही खाल्ला, मला कधी खा म्हणलं का तुझ्या संग येऊन मला काही सुख नाही, तुला काय करायचं ते कर. असं त्यावेळी शेष नारायण भगवान परमात्म्याच्या म्हटल्याच्या नंतर मग देव विचार केला, चतुरातला चतुर आहे महाराज, असं नाही करायचं. आता तुम्ही राम अवतारामध्ये माझं ऐकलो, आता वडील तू होई गा समज्ञा, पाळीन मी आज्ञा तुम्ही वारेन. आता तुम्ही वडील व्हा आणि तुम्ही सांगा तसं मी ऐकलं. आता राम अवतारामध्ये मी सांगितलं तसं तुम्ही ऐकलं, आता या अवतारात पण आपणाला अवतार घ्यायचंय, आता चला जाऊ आपण तो अवतार घेऊ. शेषापुरी बोले लक्ष्मीचा वर, चला अवतार घेऊ आता. हे विचार विनिमय झाला. आणि ज्यावेळी एकदम आपण तो महाराज चरित्र दिलं पुष्कळ साहेब, केवळ आपण तो महाराज तिकडे सहा मुलं मारलं, सातवा जो गर्भ योगमायेचा, आणि त्यावेळेस सातवा जो गर्भ योगमायेचा, आणि त्यावेळेस ते माये जी काही गर्भ वसुदेवाची जी काही पत्नी रोहिणी ती गोकुळात राहते, त्याची कारण आहे तिथं गोकुळात का राहिली, इकडे काय, असे त्याचे कारण आहे. ते चिंतन करत असताना ज्यावेळेस त्यांनी गेले आणि लगेच आपण तो महाराज तो भगवान परमात्मा श्रावण वद्याष्टमीच्या मध्यरात्रीला देवकी इच्छा पूर्ती करण्यासाठी अयोनी संभव, ज्याला जन्म नाही मरण नाही, सदा आपण तो महाराज हे जी काही आपण तो मध्यरात्रीला अष्टमूर्ती आपण तो महाराज आठ वर्षाची मूर्ती देवा आपण त्या देवकीच्या समोर थांबला महाराज. त्या चतुर्भुज घनश्याम भगवान परमात्म्याला पाहिल्याबरोबर देवकी म्हणते, एवढं झाल्यावर माझं लेकरू कोण म्हणणार आहे, लहान हो. त्यावेळेस अन्यथा तुम शक्ती महाराज, जगाचा नियंता तो भगवान परमात्मा देवकीची इच्छा पूर्ती करण्यासाठी लहान झाला. त्यावेळी देवकीने त्या एवढं सुंदर आहे महाराज, त्या लेकराला चांगले म्हणायला काय लागतं? बाळ चांगले ओ बाळ चांगले, चांगले म्हणता त्या लागे. एवढं सुंदर लेकरू महाराज. अरे तेजपुंज भगवान, ज्याच्या तेजाने सूर्याला तेज, सूर्याच्या तेजाने चंद्राला तेज, चंद्राच्या तेजात चांदण्याला तेज, असा तेजपुंज भगवान आपण त्या जेलमध्ये असं चमकायला लागले महाराज. पण त्यावेळेस देवकीला भय निर्माण झाला. का जने कंसासे करे माझ्या बाळासे मारे, एकदम आपण तुम्हाला भय निर्माण झाला आणि वसुदेवाला उठवलं महाराज. आणि केवळ आपण तुम्हाला लगे वसुदेवाने विचार करतात, आता घ्यायचं घेऊन जायचं कसं, पायात बेडी हातात बेडी सगळं काही आपण तुम्हाला. आणि त्यावेळेस बुद्धिदाता बुद्धी स्मरण झालं, उचलेला कमळापती पायीचे बंधने कळते, पाय बेडी आपण तो दरवाजे मोकळे, क्षपाण आपण तुम्हाला झोपले, कारण हरिमाया आहे आणि मायेने सगळ्या आम्हाला झोपू घातले बरं.
पायीचे बंधने कळते.
एवढं भजन करलं आपण त्याचं स्वरूप कळलं का? हे कळकळीचे जात आहे म्हणून बोलून जातो, काय रे वाईट वाटलं तुम्हाला, सगळं आमच्या अज्ञानातलं आहे, कळून भजन नाही, कळून काही नाही झालं. म्हणून चिंतन करत असताना महाराज म्हणते, ज्यावेळेस असं हा माया हे अनावर आहे, देवाची जी माया आहे अनावर आहे महाराज, सगळेच मायात आपण तुम्हाला अडकलेली जीव आहोत बापू. मी सांगणारही अडकले, तुम्हीही अडकले, ज्ञानबा तुकारामच आहे सगळं. म्हणून महाराज म्हणते चिंतन करत असताना माया ही अनावर आहे. त्यावेळेस हरीची जी माया एवढं त्या रक्षपाळाला सगळं झोपू घातलं महाराज. आणि तो भगवान परमात्म्याला घेऊन वसुदेव मध्यरात्रीला गोकुळीकडे निघतो महाराज. मंद मंद पडे पाऊस, हे सगळं आपण तुम्हाला श्रावण महिना पावसाळा दिवस, आणि ज्यावेळेस पाऊस पडत असताना ते यमुनेतून पलीकडे जायचंय. यमुना पण तुम्हाला केवढी आपण तुम्हाला वाहतच होती, पण ज्यावेळेस त्या यमुनेतून प्रवेश करत असताना यमुनेला एवढा आनंद वाढला की योग्याच्या ध्याता ध्यातो नाचते ती, आणि जो काही भगवान परमात्मा योग्याच्या ध्यानात न येणारा केवळ पण आज माझ्यातून चाललं, मी किती भाग्यवान आहे. यमुनेला समजलं आणि यमुना त्या प्रेमात वाढायला लागली महाराज. पूर अचाट वाढला, एकदम वसुदेव पाण्यामध्ये झोपला महाराज. आणि देवाला वर केलं, देवांना सांगता कळ्यांतरेचे बोज, आपला पाय काढला.
पोर चढला ताट, होऊन करला.